नमस्कार, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज हा अशा पद्धतीचा ब्लाऊज कसा बनवायचा किंवा ब्लाऊजची डिझाईन कशी तयार करायची असते ते तुम्हाला आज सांगते. तर पहा, मी अशा पद्धतीने वरती 3.5 इंच आकार दिलेला आहे. रुंदी जी आहे ती 3 इंचापर्यंत घेतलेली आहे व जी खोली आहे ती 3.5 इंच घेतलेली आहे व त्याच्या खाली राऊंड मारून घेतलेला आहे, आकार घेतलेला आहे. जितका तुम्हाला हवा असेल तितका व तुम्हाला जेवढी पट्टी तयार हवी असेल खाली तेवढी ठेवून तुम्ही आकार देऊ शकता. एखादी प्लेट घेऊन अर्धी प्लेट जरी तुम्ही आखून घेतला तरीसुद्धा आकार अगदी व्यवस्थित येतो. तर आता मी आकार देऊन घेतलेला आहे व मी आता ब्लाऊज जो आहे तो पिना लावून घेत आहे. जो आपला मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे व त्याच्यावरती कॅनव्हास लावलेला आहे अस्तरवरती व जसा पेनाने आखलेला आहे त्या पद्धतीने मी इथे टीप मारून घेत आहे. जशी आपण आखलेली आहे त्या पेनाने किंवा आपण जे खून करून घेतलेली आहे त्याच ह्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. अगदी गोलाकार व व्यवस्थित हळूहळू टीप मारायची आहे. फास्ट जर तुम्ही केलात तर एकदम पुढे जाते टीप व टीप व्यवस्थित येत नाही, थोडीशी क्रॉस वाकडी तिकडे जाते. त्यासाठी अगदी हळूवारपणे गोलाकार द्यावा. आता मधला आकार जो आहे तो अशा पद्धतीने मी अगदी थोडंसं अंतर ठेवून एक थोडंसं पाव इंचापेक्षाही कमी अंतर ठेवून मी इथे कट करून घेत आहे. आता कट केल्यानंतर आपल्याला जे आहे ते छोटे छोटे कट मारायचे आहेत, त्यामुळे आपला आकार जो आहे तो अगदी व्यवस्थित येईल. पण धागा कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. धागा कट झाला तर ब्लाऊज जो आहे तो पूर्ण टिपमधून उसवून येईल, त्यासाठी अगदी हळूहळू कात्र्या मारायच्या आहेत. आता टाचण्या काढून घ्यायच्या आहेत व आता अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचं आहे. कॅनव्हासलाच अस्तर टच, अस्तरलाच कॅनव्हास टच केल्यामुळं अगदी व्यवस्थित आकार येतो. एक्स्ट्राचं कापड जे लागतं ते घेण्याची गरज नसते. अशा पद्धतीने आकार आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. थोडंसं प्रेस करून घेतल्यामुळे अगदी व्यवस्थित आकार बसतो. आता सर्व बाजूने टीप मारून घ्यायची आहे. टाचण्या पुन्हा एकदा लावून घ्यायच्या आहेत. म्हणजे कापड जे असतं ते ब्लाऊजचं कापड कसं थोडंसं सॉफ्ट असल्यामुळे ते इकडे तिकडे होण्याची शक्यता असते. त्यासाठी टाचण्या अगदी व्यवस्थित लावून घेऊन मगच आपण इथे टीप मारून घ्यायची आहे.
आता इथे अशा पद्धतीने जरी आपण टीप मारण्याचा प्रयत्न करत असलो तरी तशा पद्धतीने टीप आपली येणार नाही. त्यासाठी आपल्याला एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती आपल्याला लावावीच लागणार आहे. आता गळा पलटी केलेला आहे. जर तुम्हाला पॅक हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने टीप मारून गोट करू शकता, म्हणजे तुमचा मधला जो भाग आहे तो पॅक होईल. जर तुम्हाला नको असेल तर ती नॉटही लावू शकता. जर शोल्डर तुम्ही कमी टाकला असेल व असा गळा करायचा असेल तर तुम्ही मध्ये नॉट लावू शकता. जर शोल्डर फुल टाकली असेल, पाठीमागच्या आकाराची शोल्डर जास्त घेऊन जर तुम्ही आकार दिला असेल तर तुम्ही इथे मध्ये नॉट लावण्याची गरज नसते. तर हा जो आकार आहे तो शोल्डर कमी घेऊन इथे एक डिझाईन बनवलेली आहे, त्यामुळे मध्ये मी not touch करणार आहे. ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसतो, कुठेही कमी जास्त होत नाही, अगदी व्यवस्थित फिनिशिंगसहित ब्लाऊज हा बसतो. आता आपण टक्स मारून इथे कमरपट्टीही लावून घ्यायची आहे. आता मी सर्व बाजूने टिपा मारून पाहू शकता, अगदी मधोमध व सुंदर असा आकार आलेला आहे. आता मी इथे ज्या टक्स आहेत त्या मारून घेते. टक्स मारताना आधी सरळ यायचं आहे व नंतर तिरकं यायचं आहे. डायरेक्ट तिरका आकार घ्यायचा नाही, त्यामुळे टोक आल्यासारखं दिसतं. आता मी इथे वरती गोट लावून घेत आहे. गोटला मी एका साईडने टीप मारून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने गोट मारून घेत आहे मी. जेवढा आकार आहे तेवढंच कापड पकडून टीप मारून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे व गोट घ्यायचा आहे.
तुम्हाला जितका हवा असेल तितका तुम्ही गोट घेऊ शकता, नको असेल तर अशा पद्धतीने पलटीही दाब टीप मारून पलटीही करू शकता. मी ते गोट घेत आहे. आता हा अशा पद्धतीने तुम्ही पॅक गळाही करू शकता. जर तुम्हाला शोल्डर पण त्यासाठी फुल शोल्डर टाकावी लागते. जर तुमच्या शोल्डर कमी टाकून आपलं बेसिक जसं रेडीमेड जसं ब्लाऊज असतं तशा पद्धतीने करायचं असेल तर इथे मध्ये not attach करावी लागेल, कारण ह्याची शोल्डर जितकी आपण रेग्युलर ब्लाऊजला टाकतो तितकी ठेवली होती. आता मी कॅनव्हास लावलेला जो आपला कागद आहे गळ्याचा जो उरलेला होता गोलाकार, त्याच्या मी अशा पद्धतीने एक पट्टी काढून घेतलेली आहे. आता मी याचा बरोबर अगदी मध्य करून घेते व कट करते. मला इथे not attach करायची आहे, ती कशा पद्धतीने करायची तेही सांगते. तर आता आपण नॉट घेतलेले आहेत. आता ह्या दोन्हीच्या मध्ये आपल्याला नॉट ठेवायचे आहे व इकडे वरती थोडं कापड व खाली थोडं कापड ठेवून अशा पद्धतीने 2-3 वेळा मागे पुढे करून टीप मारायची आहे, म्हणजे आपली नॉट अगदी व्यवस्थित अटॅच होईल. आता हे जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. इकडचंही कापड आतमध्ये जायला हवं व इकडचंही आत जायला हवं, अशा पद्धतीने पकडून आपण टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही नॉट लावलेली ही दिसणार नाही, अशा पद्धतीने आतमध्ये नॉट तुमची जाईल. पहा, अगदी व्यवस्थित नॉट इथे तयार झाली आहे. दुसऱ्याही साईडला तशाच पद्धतीने आपण नॉट जी आहे ती बनवून यामध्ये टाकायची आहे. आधी कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये नॉट ठेवायचे आहे व त्याच्यावरती पाठीमागे व पुढे कापड सोडून अशा पद्धतीने टीप मारायची आहे. 2-3 वेळा मागे पुढे करायचं आहे, नाहीतर मग आपली नॉट निघून येईल. आता अशा पद्धतीने सर्व बाजूने आतमध्ये फोल्ड करून मगच टीप मारायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने नॉट ही लावलेली आहे.
आता त्याची लटकनही बनवूया सोबतच. आता हे उरलेला काठ होता तो काठ घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने तिरका आकार देऊन एक्स्ट्राचं जे कापड असतं ते कट करून घ्यायचं आहे व इकडून एक फोल्ड, इकडून एक फोल्ड व पुन्हा फोल्ड अशा पद्धतीने 3 फोल्ड घालून टीप मारून घेत आहे. मागे पुढे 2-3 वेळा करायचं, कारण नॉट उसवण्याची किंवा निघण्याची शक्यता असते, कारण खेचलं म्हणजे थोडासा ताण येतो, नॉट निघून येते. तर अशा पद्धतीने मी लटकन सुंदर असं तयार केलेलं आहे. आता दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने आपण नॉट बनवून घ्यायचे आहे. पहा, पुन्हा एकदा सांगते मी, इकडून एकदा फोल्ड, इकडून फोल्ड व मधून एक फोल्ड अशा पद्धतीने फोल्ड करून मागे पुढे टिप करायची आहे व एक्स्ट्राचं कापड कट करून पलटी मारून घ्यायचं आहे. पहा, थोड्याच वेळात किती सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे. इथे तुम्हाला हवी असेल तर तुम्ही लेस अटॅच करू शकता किंवा जे डायमंडची लेस मिळते तीही लावू शकता. सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.